नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आहेत जात्यावरच्या ओव्या. बहीण भाऊ हे नातं खूप प्रेमाचं व मायेचं असतं. लहानपणी एका ताटात जेवणारी बहीण भावंड मोठ्यापणी का दुरावतात? या ओव्या ऐकून नक्कीच तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जात्या ईश्वरा तुला ओढून पाहते, ओढून पाहते, तुला ओढून पाहते. माझ्या माहेराचं माहेर पण तुला मी सांगते, तुला मी सांगते, जात्या तुला मी सांगते. अशी बहीण भावंड एका वेलीची वाळक, वेलीची वाळक, एका वेलीची वाळक. आली परक्याची नार तिनं मोडिली ओळख, मोडिली ओळख, तिनं मोडिली ओळख. अशी बहीण भावंडाची जशी पोटामंदी माया, पोटामंदी माया, जशी पोटामंदी माया. जसं फोडलं सीताफळ साखरेची ग काया, साखरेची काया, जशी साखरेची काया. दळण दळईता वाट पाहते भाऊराया, पाहते भाऊराया, वाट पाहते भाऊराया. अजून कसाला नाही मला माहेरी न्यायाला, माहेरी न्यायाला, मला माहेरी न्यायाला. लिंबाच्या लिंबोळ्या लिंबाखाली पसरल्या, खाली पसरल्या, लिंबाखाली पसरल्या. जशा भावाला झाल्या लेकी भाऊ बहिणी विसरला, बहिणी विसरला, भाऊ बहिणी विसरला. भाऊ घेतो साडी चोळी भाऊजई अनमानी, जई अनमानी, भाऊ जई अनमानी. चंद्र माझा भाऊ नीट, चांदण्याला कोण मानी, चांदण्याला कोण मानी, चांदण्याला कोण मानी. भाऊ घेतो साडी चोळी, भाऊ जई डोळ मोडी, जई डोळ मोडी, भाऊ जई डोळ मोडी. सांगते रे शिंप्या दादा, घाल खणाची रे घडी, खणाची रे घडी, घाल खणाची रे घडी. भाऊ घेतो साडी चोळी, भाऊ जई ते ते आली, जई ते ते आली, भाऊ जई ते ते आली. रुपयाची चोळी तीन पावली ग कमी केली, पावली ग कमी केली, तीन पावली ग कमी केली. माझ्या गावावरून गेला बंधू नाही घरी आला, नाही घरी आला, बंधू नाही घरी आला. कोणत्या गोष्टीचा राग बंधूला ग आला, बंधूला ग आला, माझ्या बंधूला ग आला. बहिणीला ग सासरवास, भावाच्या कानी गेला, भावाच्या कानी गेला, अन माझ्या भावाच्या कानी गेला. वाटेवरी घर माझं, बंधू पाणी नाही पेला ग, पाणी नाही पेला ग, बंधू पाणी नाही पेला ग. तर ह्या होत्या बहीण भावाच्या जात्यावरच्या ओव्या. मग कशा वाटल्या तुम्हाला ह्या ओव्या? नक्की मला कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन विषयांच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.